हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर जुनं ते सोनं हे म्हणतात ते खरंच आहे, कारण जुन्या लोकांच्या हाताला खरंच चव असते आणि त्यांची जी पद्धत आहे स्वयंपाक करायची ती पण वेगळी असते. आणि तसाच एक पदार्थ आमच्या सासूबाई करतात ते chiroti. खूप छान असा पदार्थ आहे आणि सोपा आहे, खायला खूप छान आहे. ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी तर खरंच भारी आहे. तर सासूबाईंना आम्ही सगळी तयारी करून दिलेली आहे आणि त्या करतायत. नाहीतर तुम्हाला वाटेल की सासूबाईंना कामाला लावून व्हिडिओ काढते, तसं काही नाही आहे. त्यांना विचारले, त्यांना सगळी तयारी करून दिलेली आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि त्यांच्या हाताच्या चिरोट्या खाऊया.
करत आहे. तर 3 दिवस तांदूळ भिजवले होते आणि त्यानंतर सुकवले आणि त्याची पावडर केली आणि त्याच्यात तूप मिक्स केलेले, त्यामुळे हे असं झालेलं आहे. तर अशा लाट्या लाटून घ्यायच्या 4-5, म्हणजे अशा 3 लाट्या लाटून घ्यायच्या. 3 चपात्या आपण करतो तशा थोड्याशा, म्हणजे खूप पातळ नाही करायच्या. आणि त्याला हे लावायचे, हे जे सारण केलंय आपण तूप आणि तांदळाच्या पिठाचं, तर हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचंय छानपैकी. हे आमच्या सासूबाईंनाच येतं, इतकं भारी हा पदार्थ आहे ना, खूप छान. दरवर्षी आम्ही हा दिवाळीमध्ये हा गोड पदार्थ आमचा असतो म्हणजे असतोच. तर हे आपण सारण लावून घेतलंय, त्याच्यावरती दुसरी जी लाटी केलेली आहे आपण चपातीसारखी ती ठेवायची आणि परत त्याच्यावर हे सारण लावायचंय. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने माझ्या सासूबाई बनवत आहेत. ही तिसरी लाटी टाकलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा हे सारण टाकायचं आहे. तर खूप म्हणजे खूप भारी होतात ह्या चिरोट्या. किती वर्षापासून बनवता आई तुम्ही?
लग्न झाल्यापासून.
किती वर्ष झालं तरी तुमचं लग्न झाल्यापासून?
हो,
खूप वर्ष झालेले आहेत. हा पदार्थ दिवाळीला आमच्या घरात असतो म्हणजे असतोच आणि आम्ही दोघीही शिकलेलो आहोत हा पदार्थ. प्रकारे हे दुमडून घ्यायचंय. अजून खूप असे पदार्थ आहेत की ते आमच्या सासूबाई एवढ्या भारी करतात ना, तर तुमच्या बरोबर मी ते नक्कीच शेअर करणार आहे.
असा जाड असा रोल झालेला आहे. ही एक रापी आहे, त्या रापीने असे ते तुकडे करतायत त्याचे. लाटण्याने थोडंसं प्रेस करायचंय आणि मग ह्या अशा पद्धतीने होतात. तर हे आपल्याला आहे ना अशा छानपैकी फ्राय करायच्यात आणि पाकात सोडायच्यात. तर तुम्ही पाहू शकता असा त्याला शेप द्यायचा आहे, असा चपट्या करून द्यायच्या ते.
कसं पाहिजे सांग.
हे झालेलं आहे. आता आपण इकडे पाक ठेवलाय, कारण आपल्याला तळून पाकात सोडायच्यात लगेच. ह्याच्यात आता तळून घ्यायच्यात आणि लगेच फास्ट प्रोसेस असते ही, लगेच पाकात सोडायच्या चिरोट्या. आणि इकडे तेल ठेवलंय तापवायला. तर ऑलरेडी आपला आता पाक होत आलेला आहे. तर ह्या तळायला घ्यायच्यात. तर ह्याच्यात आपण आता तळायला टाकल्यात चिरोट्या. तर इतक्या छान फुलतायत, खूप छान फुगल्यात आहेत चिरोट्या. आणि लेयर्स तर बघा तुम्ही इतके छान आलेले आहेत. आता त्या पाकात टाकल्या आणखी छान होणार आहेत. तर ह्याला असा गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्यात. तर तुम्ही पाहू शकता किती छान लेयर्स आल्यात आणि गोल्डन पण कलर झालेला आहे. तळून छानपैकी क्रिस्पी अशा भाजलेल्या तळलेल्या आहेत. आणि इथं पाक झालेला आहे, थोडासा राहिलेला आहे. आता त्याच्यात गरमागरम लगेच टाकायच्यात. तर खूप वर्षापासून चालत आलेली आमच्या घरी दर दिवाळीला असतो हा पदार्थ chiroti. तर हे आपण पाकात टाकलेले आहेत. अशा एक 5 मिनिट ठेवायच्या आहेत आणि मग काढायच्यात, कारण त्याच्या आतमध्ये सगळा पाक उतरला पाहिजे. आणि इकडं तळायच्यात लगेच, प्रोसेस फास्ट आहे ही. तर पाकातनं काढलेले आहेत, आता ह्याला थंड होऊन द्यायच्यात. तर अशा पद्धतीने झालेले आहेत. ह्याला फक्त थंड होऊन द्यायचे. तुम्ही लेयर्स पण पाहू शकता आणि टेस्टला पण खूप छान आहेत, गोड आहेत छान. तर आता मस्तपैकी आपण खाऊन पाहूया कशी झाली आहे. खूप छान आणि ज्यांना गोड आवडतो ना हा पदार्थ त्यांच्यासाठी खूप छान आहे. लेयर्स तर बघा किती छान अशा आहेत. आणि आता ती मी खाणार आहे. सो मला माहिती आहे खूपच छान होणार आहे ती आणि झालेली आहे.
खरंच एकच नंबर झाली की भारी चिरोटी आहे. तुम्ही पण नक्की नक्की ट्राय करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय.